काय तुमच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे? किती योजना सुरू आहेत मला सांगा. कृषीच्या किती योजना सुरू आहे सांगा. कशासाठी तूट वाढवून घेत आहेत? 45,000 कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे. शेतकऱ्यांसाठी द्या, पण शेतकऱ्यांचं अनुदान नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही. कापूस नाही, सोयाबीन नाही, कांदा नाही. शेतकरी मेला तरी चालेल, त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील, आम्हाला काही घेण्यात नाही, आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे. अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं, का कर्जमाफीची घोषणा झाली नाही याच्यामध्ये? अरे एक एक बोगद्यासाठी 50,000 कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये, मेट्रोसाठी 1-1 लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता, 10-10 लाख कोटीपर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता. माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर 43,000 कोटीच्या घरामध्ये. अरे सारं कर्ज माफ केलं असलं, सारं शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल नसेल कर्ज ते माफ करायचं असेल तर एक 25-30 हजार कोटीच्या वर जाणार नाही. आणि एक तुमची मेट्रो 50,000 कोटी, 1 लाख कोटी रुपयाचे होते. अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा, आमच्याकडे वळवा ना. आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी, तुमच्या पोटाला अन्न देतोय, दिवसरात्र परिश्रम करतोय, घाम गाळतोय. अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहेत तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला. सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या, त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील. जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ला जे ओरडताय, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या चिल्लपाला रडताय, त्यांच्या शाप तुम्हाला लागतील. किती असा किती रडा, नुसते कामं करायचे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता. वाढवा, पण प्लॅनला काय पैसा आहे? डीपीडीसीला किती पैसा आहे? प्लॅनमध्ये आज पैसा नाही आहे, डीपीडीसीला आज पैसा नाही आहे. त्यासाठी हे चित्र योग्य नाही. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा.
आणि तो होईल जर खरंच सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला, खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि गाणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा. जाऊ द्यावा एखादा रस्ता, कुठले मार्ग काढत राहतात 1 लाख कोटीचे आणि 50,000 कोटीचे. खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ, अरे आयुष्यभर ऋणी राहू तुमचे. पण या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, की सारं करत असताना मेट्रोचं जाळं झालं, मिनी रेल्वे काढली, काय काढली, ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा. किती कर्ज यांच्यासाठी काढलाय, किती यांच्या साठी काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात. अरे त्या व्याजापोटी सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्याज तेवढं भरतात, तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे रे, का नाही होते? म्हणून अध्यक्ष महोदय, अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा, आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा, मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी करा. मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्त्या दिल्याने, आदिवासींच्या शिष्यवृत्त्या दिल्याने 8-8 महिने झाले, 10-10 महिने संजय गांधी वृद्ध योजना बंद आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा ते बंद आहे. अनेक योजना बंद झाल्या, अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे, दुरुस्तीला पैसे नाही आहे, रस्ते दुरुस्तीला पैसे नाही आहे, मोठे मोठे हायवे तयार होतात, ग्रामीण भागातले रस्ते ओस पडतात, अशी स्थिती आहे. शिक्षणाच्या व्यवस्था कोलमडत चाललेल्या आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहणार आहे संदर्भामध्ये की सरकारने लक्ष द्यावं. नसेल शक्य तुम्हाला तर किमान वरच्या 7.5 हॉर्स पॉवर तो भरेल आणि 7.5 पर्यंत त्याला सबसिडी मिळेल अशी व्यवस्था आपण करणार आहात का? आणि तिसरं, एजी पंपाचे कनेक्शन सुरू करण्याच्या संदर्भात आपण काय करणार आहात? तर शेतकऱ्यांना, माझं म्हणणं आज नाही आहे, पण पुढच्या कालखंडामध्ये तुमच्या गळ्याला फास लावणारा विषय आहे सरकारच्या. शेतकरी एकदम आंदोलनात्मक पवित्र्यामध्ये त्याला कनेक्शनच मिळेल, पाणी आहे, बोरला पाणी लागलेलं आहे, 1500 फुटावर पाणी आहे आणि कनेक्शन नाही, सोलर लावा म्हणता, सोलर उचलू शकत नाही हो पाणी. याने सांगावं दाव्यानं, मी महाराष्ट्राच्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं हो 1000 फुटावरून सोलर पंप लावा आणि पाणी उचलू शकतो असं तुम्ही दाव्यानं सांगा, मी मान्य करेल की चला सोलर चांगला आहे. पण त्याचा नाही, त्याच्या मर्यादा आहे, ते जास्त पाणी उचलूच शकत नाही. त्यामुळे त्याला कमीत कमी ज्याला लागेल त्याला द्यावं, ज्याला आवश्यक असेल त्यांना सोलर लावावं, अशा स्वरूपाचा धोरणात्मक निर्णय तुम्ही घेणार आहात का? आणि या शेतकऱ्यांचं सगळं वीज बिल माफ करू असं तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सांगितलं होतं. एक मिनिट, तुम्ही जे सांगितलं आहे ते करणार का? सरसकट वीज बिल माफ करणार आहात का?
मंत्री महोदय.
मुख्यमंत्री.